शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे गाड्याची आवक आहे. तर पाहूया शेतकरी मित्रांनो, आजचे सोलापूर बाजार निलाव.
साडे तेरा, साडे तेरा, साडे तेरा, साडे तेरा. एकोणतीस
तीन हजार रुपये प्रति क्विंटल. नवीन आहे, ओला आहे. दोन हजार रुपये प्रति क्विंटल पांढरा कांदा, दोन हजार. हा काजळे आल्यागत आहे, आठशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, आठशे रुपये प्रति क्विंटल. दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बारीक चिंगळे
लांब पडला नाही.
पाचशे रुपये प्रति क्विंटल. एक बऱ्यापैकी चिंगळे पाचशे रुपये.
एक हजार जाने क्या, एक हजार मामू, एक हजार रुपये, एक हजार पच्चीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, ग्यारह सौ रुपये,
चौदाशे रुपये प्रति क्विंटल, चौदाशे.
पंधराशे रुपये, सतराशे रुपये,
सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सोळाशे पन्नास. नवीन माल, मोठी गोल्टी आहे, सातशे रुपये प्रति क्विंटलने गेलेली आहे, सातशे रुपये प्रति क्विंटल. दोनशे पन्नास, तीनशे रुपये. नवीन आहे, सातशे रुपये प्रति क्विंटल. नवीन आहे, मोठी गोल्टी, साडेपाचशे रुपये प्रति क्विंटल.
अठरा सौ, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सौ.
नवीन कांदा अठराशे रुपये प्रति क्विंटल, सातशे रुपये प्रति क्विंटल. नवीन कांदा आहे, सातशे. पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल गेला. चौदाशे रुपये प्रति क्विंटल, चौदाशे रुपये. पंधराशे रुपये प्रति क्विंटल, पंधराशे. जुना कांदा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते सोलापूर बाजार समितीमधील दर. जुन्या कांद्याला काही मोजक्या दोन हजार ते पंचवीसशे रुपये बोटावर मोजणे इतपत फक्त, अन्यथा एक नंबर कांदा हा सोळाशे ते अठराशे असा गेलेला आहे. तर दोन नंबर जुना कांदा हा बाराशे रुपयेपासून ते चौदाशे रुपयेपर्यंत असा गेलेला आहे. तर तीन नंबर गोल्टा गोल्टी शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत गेलेली आहे. तर नवीन कांदा हा क्वचित बोटावर मोजणे इतकं वक्कल फक्त कुठेतरी पंधरा सोळा सतरा अठरा असं विकतंय. अन्यथा नवीन कांदा हा जर गोल्टा गोल्टी जर बघितलं तर त्यामध्ये शंभर रुपयापासून ते पाचशे रुपयेपर्यंत गोल्टा गोल्टी नवीन कांद्याची विकती आहे. आणि सरासरी नवीन कांदा हा सातशे आठशे नऊशे रुपये असाच विकतोय. इतका निचांकी दर सध्या बाजार समितीमध्ये मिळत आहे. एक जरी पाकेटमध्ये कांदा एक दोन जरी खराब निघालं तर लगेच भाव रिवर्स आणून भाव पाडला जातो. जुन्या कांद्याच्या बाबतीत पण तसंच आहे. पांढऱ्या कांद्याला सुद्धा साडेतीन हजारापर्यंत दर भेटलेला आहे. पण बोटावर मोजणे इतपतच तीन हजार ते साडेतीन हजार रुपये असा दर आहे. अन्यथा जे गोल्टा गोल्टी आहे ते पाचशे सहाशे शंभर दोनशे रुपयेपासून आहे. मीडियम पांढरा कांदा हा हजार ते दीड हजार रुपये असा विकतोय. तर एकदम खराब कांदा शंभर रुपये दोनशे रुपये प्रति क्विंटल विकतोय. तर जरा बऱ्यापैकी आहे तो तीनशे ते सहाशे असा खराब कांदा विकतोय. तर असे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील बाजारभाव. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.